पालघर जिल्ह्यातील तारापूर एम I D सीतील लविनो कपूर कंपनीतील कामगारांचा उपोषणाचा सत्तावीसवा दिवस असून अजूनपर्यंत कंपनी व्यवस्थापनाने कामगारांच्या हिताचा कोणताच निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे आज पालघर जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी एक आंदोलन केले. आंदोलनानंतर दशा व दिशा ठरवण्यात आली की जर पुन्हा कामगारांच्या हिताचा निर्णय कंपनी जर घेत नाही तर याहीपेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल व त्यानंतर लविनो कपूर कंपनी सर्वस्व जबाबदार राहील असे यावेळी सांगण्यात आले. दोन दिवसानंतर जिल्हाधिकारी यांची बैठक घेण्यात येणार आहे व जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत जो निर्णय येईल त्यानंतर पुढच्या आंदोलनाची दशा ठरवण्यात येणार आहे. काय म्हणाले सर्व पक्षीय नेते, पहा एन बी मॅक्स मराठीवर. तत्पूर्वी एक ब्रेक, ब्रेकमध्ये एक मदतीचे आवाहन पहा.
माझं नाव दीपाली सुरेश पवार. मी किकबॉक्सिंगची खेळाडू आहे. एन बी मॅक्स मराठी माध्यमातून आपणास विनंती करते की मला आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. तरी कृपया आपण मला मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
बघा, आता गेल्या सत्तावीस दिवसापासून आपण बाबासाहेबांनी जे घटनेची चौकट घालून दिली त्या चौकटीच्या आतमध्ये राहून या कामगारांना न्याय हक्क देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. कोर्टाच्या माध्यमातून, राजकीय माध्यमातून आणि क कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही आजपर्यंत या व्यवस्थानाशी एक सलोख्याचा प्रस्थापित संबंध सांगून बातचीतच्या मार्गाने पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु हा जो कंपनीचा मालक आहे हा स्वतःला सर्वश्रेष्ठ मानत आहे. कारण काल आयोजित केलेल्या जिल्हाधिकाऱ्याच्या बैठकीला अनुपस्थिती दाखवून त्याने हे स स हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की मी या जिल्हा प्रशासनापेक्षा, इथल्या राजकीय प्रशासनापेक्षा आणि इथल्या भूमिपुत्रांच्याही पेक्षा मी मोठा आहे आणि माझं जे जे म्हणणं आहे तेच शेवटचं म्हणणं राहील, माझं मी हम करेसो कायदा अशा प्रकारची तो भूमिका घेऊन गेल्या तीस वर्षापासून त्यांनी ज्या ह्या कामगारांवर अन्याय केलेला आहे त्यांना एखाद्या गुलामाप्रमाणे आणि एखाद्या वेठबिगाराप्रमाणे त्यांचा वापर प करून घेऊन त्यांचं अक्षरशः रक्त चुसलेलं आहे. अशा ह्या कामगारांच्या विरुद्ध ही निर्णायक अशी आणि ह्या एम I D सीच्या भागामध्ये अशा प्रकारचे कितीतरी अन्याय होत आहेत. ह्या अन्यायाला या लवीना कपूर यांच्या माध्यमातून, या संपाच्या माध्यमातून आम्ही वाचा फोडण्याचा प्रयत्न करत आहोत.
यापूर्वी आपण सतत आंदोलन होत होतं चालू आणि यापूर्वी आपण ह्याच प्रकारे बोलला होता की आम्ही या प्रकारे आंदोलन करू आणि मालकाला धडा शिकवू, परंतु आतापर्यंत तरी ॲज it is जशाला तसंच आहे.
नाही, परिस्थिती मला वाटतं तशी नाही आहे. आम्ही त्यावेळेला म्हटलं होतं की जर नाही झालं तर आम्ही आम्ही पुढची भूमिका घेऊ. आजची भूमिका आमची पहिली भूमिका आहे. आज आम्ही रस्त्यावर उतरलो, आज आम्ही आंदोलन केलं. आज हजारोच्या संख्येने स्थानिक भूमिपुत्र, सर्वपक्षीय लोक आज रस्त्यावर उतरली. आता ही आमची पहिली पायरी झाली. आता पुढची पायरी शेवटची पायरी आहे. ज्या वेळेला दोन दिवसांनी जिल्हाधिकारी बैठक घेतील, त्या बैठकीमध्ये जर काही निष्पन्न झालं नाही तर मात्र हा तमाशा पूर्ण एम I D C बघेल की काय होऊ शकतं. आणि ह्याला सर्व पक्ष ह्याला स- पूर्णपणे हे लवीन कपूरचं व्यवस्थापन जबाबदार असेल. आमची मागणी केवळ एकच आहे की सन्मानाने त्या लोकांना कामावर घ्यावं. जो माणूस त्यांच्याकरता घाम गाळतो, काम करतो, त्यांना त्यांनी कामावर घ्यावं आणि त्यांचं समाधान करावं, हीच आमची एकमेव मागणी मागणी आहे. त्यामुळे आज आम्ही शांत बसलो नाही, आज आम्ही आंदोलन केले. आंदोलनाची सुरुवात आजपासून झालेली आहे. पुढचं आंदोलन कळेल एम I D सीला काय होते ते.
आज जो सत्तावीस दिवस झाले संप चालू आहे, हा खरं म्हणजे कामगार आहेत ना शोषिक आहेत हे त्याचं उदाहरण आहे. मालक हा अत्याचारी आहे हे त्याच्यावरून सिद्ध होते. कारण आतापर्यंत जे सगळे कामगार आहेत, ज्या महिला कामगार आहेत, ते सगळ्या गरीब घराण्यातल्या आहेत, इकडच्या मच्छीमार एरियातले आहेत की ज्यांना ज्यांचं पोट त्या पगारावर अवलंबून आहेत, म्हणून जे मिळते ते घेऊन आतापर्यंत ते चूप होते. परंतु विजय कांबळे साहेबांसारखं एक मोठं नेतृत्व त्यांच्या पाठीमागे आता उभं राहिलेलं आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्यातून नक्कीच कामगारांना न्याय मिळेल. आणि जर न्याय मिळू शकला नाही तर ठामपणे मी सांगतो की सर्व पक्षीय लोक रस्त्यावर उतरतील नाही, ह्याची जबाबदारी प्रशासनाची असेल. कारण ह्या प्रशासनाची प्रशासनाने ह्याच्यामध्ये तोडगा काढायचा आहे. युनियन लीडर जरी असला तरी ही गोष्ट प्रशासनाच्या अंडर असल्यामुळे त्यांनी तोडगा काढायचा आणि त्यांनी कायदा सुव्यवस्था त्यांनी राखायची आहे. जर ह्या ठिकाणी असाच उद्रे उद्रेक झाला तर एम I D सीची शांतता भंग झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक ठिकाणी मग अशी आंदोलनं तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्या दृष्टीने ही एम I D C G अगोदर सरकारच्या नाकर्तेपणामुळे अस्थिर झालेली आहे ती अस्थिर अजून होण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि ह्याच्यात लवकरात लवकर मार्ग काढून या कामगारांना न्याय द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लोकशाही पद्धतीने हा लढा चालू आहे. सर्व प प्रथम तर मी म्हणेल की सर्व पक्षी आम्ही एकत्र आलो आणि पालघरमध्ये ज्या ज्या अन्यायाविरुद्ध आम्ही ज्यावेळी एकत्र येतो तसंच हा एक मोठा एक अन्याय पालघर ब बोईसर एम I D सीमध्ये चालू आहे. लवीना कपूरचा मालक जरा दु दुजोर असल्यामुळे असा हा प्रसंग जास्त घेतला गेला आहे. युनियनने पण फार मोठा याच्यामध्ये उडी घेतलेली आहे आणि यामध्ये सर्व पक्षाचे नेते लोक आम्ही एकत्र आलो आणि हा कामगारांचा लढाई शक्य नक्की यशस्वी होणार आहे.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पाहत राहा एन बी मॅक्स मराठी.